bailgadasharyet आणि गोळीबार. सध्या बारामतीतील निंबूत येथील गोळीबार प्रकरण चर्चेचा मुद्दा बनतोय. गोळीबाराचं मुख्य कारण हे बैल खरेदी विक्री. सुंदर नावाच्या बैलावरून रणजित निंबाळकर सर आणि gautam kakade यांच्यात पेटलेला वाद आणि परिणामी रणजित निंबाळकर यांना गमवावा लागलेला आपला जीव. एकूणच हा संपूर्ण घटनाक्रम बैलगाडा क्षेत्राला काळीमा फासणार आहे. रणजित निंबाळकर यांचा झालेला खून बैलगाडा क्षेत्रातील दुर्दैवी घटना मानली जातीये. बैलगाडा शर्यत आणि गोळीबार प्रकरणाची इनसाइड स्टोरी काय आहे हेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार. सुरुवातीला रणजित निंबाळकर सर नक्की कोण आहेत हे पाहू. रणजित निंबाळकर हे फलटण परिसरात सर या नावाने परिचित होते. ते फलटण येथे ज्ञानज्योती करिअर अकॅडमी चालवत होते. यामध्ये सैन्य आणि पोलीस दलातील भरतीपूर्व प्रशिक्षण दिलं जात होतं. गेल्या दीड ते दोन वर्षांपासून बैलगाडा शर्यतीत ते उतरले होते. सुंदर नावाच्या बैलामुळे बैलगाडा क्षेत्रात ते नावारूपाला सुद्धा आले होते. सुंदर नावाचा बैल रणजित निंबाळकर सर यांनी एकवीस लाखांना माळशिरस येथून विकत घेतला होता. कमी कालावधीत सुंदरने अनेक मैदानं गाजवून बैलगाडा शर्यतीत स्वतःचं वर्चस्व निर्माण केलं होतं. महाराष्ट्रातील नामांकित बैलांच्या यादीत सुंदरला मानाचं स्थान आहे. याच सुंदर बैलाच्या विक्रीचा व्यवहार रणजित निंबाळकर सर यांनी बारामतीतील निंबूत येथील gautam kakade यांच्यासोबत केला होता. काकडे घराणं बारामतीच्या राजकारणातील आणि समाजकारणातील प्रतिष्ठित घराणं. याच काकडे घराण्याने एकेकाळी शरद पवार यांना विरोध सुद्धा केला होता. gautam kakade आणि रणजित निंबाळकर यांचा सुंदर नावाच्या बैलाचा देवाणघेवाणाचा व्यवहार होता. त्यामुळे रणजित निंबाळकर हे दिनांक सत्तावीस जून रोजी रात्री निंबूत येथील सोमेश्वर कारखान्याचे माजी अध्यक्ष शहाजीराव काकडे यांच्या निवासस्थानी गेले. यावेळी व्यवहारामधून बाचाबाची झाली आणि त्यांच्यातील वाद शिगेला पोहोचला. या वादाचं रूपांतर भांडणात होऊन gautam kakade यांचा भाऊ गौरव काकडे यानं गोळीबार केला. यामध्ये निंबाळकर यांच्या डोक्यामध्ये गोळी लागल्यामुळे त्यांना पुणे येथे उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. रणजित निंबाळकर यांची पत्नी अंकिता निंबाळकर यांनी वडगाव निंबाळकर पोलिसांमध्ये फिर्याद दाखल केली. यावेळी त्यांच्या नातलगांसह हजारो समर्थकांची वडगाव निंबाळकर पोलीस ठाण्यावर एकच गर्दी होती. पोलिसांनी घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन गौतम शहाजीराव काकडे, गौरव शहाजीराव काकडे आणि इतर तिघांवर सुद्धा गुन्हा दाखल केला.
निंबाळकर यांच्या मृत्यूमुळे त्यांच्या नऊ महिन्यांच्या मुलीचं पितृछत्र हरपल्यामुळे सगळीकडेच हळहळ व्यक्त केली जात असून sundar bail मूळ मालकाला परत करा अशी मागणी निंबाळकर यांच्या समर्थकांकडून केली जाते. महाराष्ट्रातील प्रसिद्ध गाडा मालक, बैलगाडा शर्यतीसाठी प्रसिद्ध असणारे पंढरी शेठ फडके आणि राहुल पाटील यांच्यात बैलगाडा शर्यतीवरून दोन वर्षांपूर्वी गोळीबार झाला होता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला फॉलो करा.